गंगाखेड तालुक्यातील मसला येथे एका शेतामध्ये तिरट जुगारावर पोलिसांनी धाड टाकली असून 5370 रुपये नगदी आणि दोन मोटारसायकल जप्त केले आहेत. तर या प्रकरणी सात जुगारी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तालुक्यातील मसला येथे पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकूण आठ जुगारी त्या ठिकाणी पोलिसांना आढळून आले. परंतु कारवाई करत असताना एक जुगारी पळून गेला. त्यामुळे इतर सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतला असून पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे. या पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक विशाल बुदडकर, बीट जमादार गणेश चमकुरे, डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक युसुफ पठाण, जमादार संतोष व्यवहारे यांच्यासह अन्य पोलीस कर्मचारी सहभागी होते. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.